मुलकान ॲग्रो बियाणं वापरलं होतं, त्याची उतारा क्षमता एकदम 100% आहे. माल चांगला आहे आणि कलर बी चांगला आहे आणि कांद्याला वाढ बी चांगली येते आणि कांद्याचं उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल इतर बियाणापेक्षा. सारखा माल निघतो.
हा बघ शकता, एक सारखा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज यायला टाइम झाला म्हणून थोडासा लेट व्हिडिओ बनवून राहिलो. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
2744.
कुठला कांदा? सताळीचा माल आहे. 2744 रुपये गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे सगळा. पावती आहे. हा बघू शकता, खाद माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. खादी सगळी काही दुबळ मिक्स बघू शकता. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल 1020 रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, एकदम टॉप क्वालिटी मध्ये कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
2742.
कुठला कांदा काका? निमगाव माल आहे. 2742 गेला. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे. पावती आहे.
ओके.
हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा फिकट कलर आहे मालाला. काय भाव झाला?
2700.
कुठला कांदा काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 2700 रुपये गेला. बघू शकता क्वालिटी. पावती आहे. ही बघू शकता, खात माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा. काय गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेले काका हे?
1150.
कुठला कांदा आहे?
येवल्याच.
येवल्यातलाच माल आहे. 1150 रुपये गेला. बघू शकता, खात पावती आहे.